संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या भेंडवळ घटमांडणीचे भाकीत आज जाहीर करण्यात आले. राजा कायम राहणार की बदलणार याची उत्सुकता भेंडवळ भाकिताच्या माध्यमातून संपूर्ण राज्याला लागली असताना पानविडा कायम असल्याची माहिती शारंगधर महाराज वाघ व पुंजाजी महाराज यांनी दिली. पानविडा गणपतीचे प्रतीक असून पानविडा कायम राहणार असे सांगण्यात राजा कायम राहणार की बदलणार या भाकिताला मात्र वाघ महाराजांनी सांगितले. आचारसंहितेचा काळ सुरू असल्यामुळे राजा कायम राहणार की बदलणार हा प्रश्न भेंडवळ घट मांडणीतही अनुत्तरित राहिल्यामुळे लोकसभा निवडणुकीसंदर्भातील भाकीत अपूर्णच राहिल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली. भेंडवळ घट मांडणीमध्ये वातावरणातील बदल, पर्जन्यमान, देशाची आर्थिक स्थिती, परराज्यातील धोरणे व हल्ले यासह राजा कायम राहणार की बदलणार याबाबत दरवर्षी सुतोवाच करण्यात येते खरे. मात्र यावर्षी राजाबाबत कुठलेही भाकीत न झाल्यामुळे राजकीय व सामाजिक कार्यकर्त्यांची निराशा घटमांडणी परिसरात पाहायला मिळाली. दरवर्षी पानविडा हे राजाचे प्रतीक म्हणून मानले जात असल्याबाबत या परिसरातील नागरिक सांगतात. यावर्षी मात्र पानविडा गणपतीचे व समृद्धीचे प्रतीक म्हणून निरीक्षणे नोंदवण्यात आली. करडी पीक देशाचे संरक्षण दर्शविते, त्यामुळे देश संरक्षित राहणार. तर पुरी हे पृथ्वीचे प्रतीक असून पृथ्वीला कुठलाही धोका निर्माण होणार नाही असे निरीक्षण वाघ महाराज यांनी नोंदवले. नागरिकांकडून मात्र राजा कायमच राहणार अशा भावना व्यक्त करण्यात आल्या, तर काही राजकीय नेत्यांनी राजाला दुसऱ्याचा आधार घ्यावा लागेल हे स्पष्ट बहुमत मिळणार नाही असेही सांगितले. त्यामुळे भेंडवळची घटमांडणी केवळ पीक पाणी व पर्जन्यमानापुरती न राहता राजकीय आलेख मांडणारी असते. मात्र यावर्षी राजकीय नेते व कार्यकर्त्यांची निराशा झाली आहे. यावर्षी पाऊस सर्वसाधारण राहील, तसेच सर्व पिकांची परिस्थिती सुद्धा सर्वसाधारण राहील. रब्बीमध्ये गव्हाचे उत्पादन यावर्षी भरपूर राहील, तसेच कपाशी, ज्वारी, तूर, मूग आणि बाजरी यांचे पीक अनिश्चित असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले.
बुलढाणा जिल्ह्यातील भेंडवळ येथे साडेतीनशे ते पावणे चारशे वर्षापासून चंद्रभान महाराज यांच्या माध्यमातून भाकीत केलं जातं आणि या भाकिताच्या माध्यमातून ज्या भाकितावर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असतं, या माध्यमातून नेमकी पीक परिस्थिती कशी असेल, आर्थिक बाजू कशी असतील, सक्षम आपली सुरक्षितता कशी असेल, हे सर्व माध्यमातून इथे मांडलं जातं. काय सांगाल महाराज, याची सुरुवात नेमकी कशी झालेली आहे? चंद्रभान महाराजांपासून सुरुवात झाली असं सांगतात, काय सांगाल या वाघ परिवारात हे कशी सुरुवात झाली याची?
याची सुरुवात जी आहे साडेतीनशे ते पावणे चारशे वर्षापूर्वी चंद्रभान महाराज नामक व्यक्ती आमच्या वंशात होऊन गेले. त्यांनी त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं विज्ञानाचं, हवामानाच्या अंदाजाचं माहिती नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या आग्रहास्तव त्या महाराजांनी या घटमांडणीची सुरुवात केली. त्यावेळेस जी पारंपरिक अठरा धान्य होती ते अठरा धान्य या मांडणीत ठेवल्या जातात. छोटे छोटे पन्नास ग्रॅमचे साधारण असे त्याचे गंज टाकले जातात. आणि त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी हे संध्याकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान ते ठेवल्या जातात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेसच त्याचं निरीक्षण केलं जाते. त्याच्यात काय हालचाली होतात त्याच्यावरून भाकीत केल्या जाते.
अक्षय तृतीयेच्या पूर्वीही पंधरा दिवस अगोदर काही तुम्ही निसर्गाचा अभ्यास,
अगोदर म्हणजे गुढीपाडव्याला चैत्र शुद्ध प्रतिपदेला याची सुरुवात होते तशी, तर त्यावेळेस त्या पूर्ण हवामानाच्या अंदाजाचं जे आहे ते निरीक्षण केलं जाते. दररोज हवा सुटली का, आभाळ कसं होतं, पाऊस पडला का, याच्यावर सर्व लक्ष ठेवून त्याचं नोंदणी केल्या जाते. तसंच दहा दिवस त्याचा अभ्यास केला जाते आणि चैत्र शुद्ध दशमीला त्याचं भाकीत केलं जाते. कारण ते पहारावरची मांडणं असते ती गुपित असते, ती गुप्त असते. एक आपलं मातीचं गांगाळ असते, त्याच्या खाली ते मांडणं केलेली असते.
मागील दहा पंधरा दिवसाचे निदर्शनास काय आलेलं आहे तुमचं किंवा काय निरीक्षण आहे तुमचं?
मागच्या ज्या गुढीपाडव्याच्या मांडणीचं जे निरीक्षण आहे ते सुद्धा असं आहे की काही ठिकाणी आपल्या याच्या मालाची बऱ्याचशा ठिकाणी नुकसान दाखवलं आणि सर्वात जास्त पिकाचा भाग जो दाखवला तर देशाचा पूर्वेकडील भागात चांगल्या प्रकारचं पीक येईल आणि बाकीच्या भागात थोडी नासाडी हे दाखवलेलं आहे.
या घटमांडणीला शास्त्रीय आधार नाही असंही बोललं जातं, मात्र साडेतीनशे पावणे चारशे वर्षापासून शेतकऱ्यांचा मोठा विश्वास आहे. शेतकरी या आधारावर नव्वद टक्के यशस्वी ठरतात असं सांगितलं जातं. तुमचा काय नेमका कल आहे याच्या मागचा?
आमचा कल असा आहे की आमचा आता साडेतीनशे पावणे चारशे वर्षापासून त्यावेळेस कोणत्याही प्रकारचा हवामानाचा अंदाजाचं साधन नसताना ही मांडणं सुरू झालेली आहे आणि ते वंश परंपरेनं चालू ठेवा असं महाराजांचा आदेश आहे, त्याप्रमाणे आम्ही ते आता करत आहोत. याच्यावर कोणाचा विश्वास असेल नसेल तो आमचा विषय नाही आहे, पण आमची पारंपरिक आहे, वंशपारंपरिक हे चाललेली पद्धत आहे, हे आम्ही सुरू ठेवत आहे.
अक्षय तृतीयेची सुरुवात कशी असते? अठरा जे आपण मांडतो पिकं ते कशा प्रकारे मांडतो, किती वाजता मांडले जातात आणि काय या वर्षीचे निरीक्षण आहे?
अक्षय तृतीयेला जे मांडणी केल्या जाते ते अठरा धान्याची मांडणी असते. मधात एक खड्डा खोदला जातो, बाहेर गावाच्या बाहेर शेतात एक खड्डा खोदला जातो, त्याच्या भोवताली हे अठरा धान्य थोड्या थोड्या प्रमाणात ठेवल्या जातात आणि हे अक्षय तृतीया दिवशी संध्याकाळला सूर्यास्ताच्या अगोदर, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी याची निरीक्षण केलं जाते.
ते धान्य जे ठेवल्या जातात ते पूर्ण निवडलेले असतात आणि तंतोतंत असं त्याचे जे ढीक टाकले जातात ते तंतोतंत असे टाकले जातात की कुठल्याही प्रकारचं बाहेर गेलेला नसावा, भेसळ नसावी. पण दुसऱ्या दिवशी जर निरीक्षण केलं तो दाणा कोणता बाहेर गेला, कुठे आत गेला, काही फैलला काय, याचं निरीक्षण केलं जाते.
यावर्षी यावर्षी येणार नाही.
त्याच्यावर आधारित भविष्यवाणी असते. या वर्षी जे बरेचसे पिकं असे मोगम दाखवले, याचं कारण आहे की पहिल्या महिन्यातला जो पाऊस आहे हा कमी आहे, लहरी स्वरूपात राहील, कुठे पडेल कुठे नाही पडणार. दुसरा महिनासुद्धा थोडा कमी आहे, पहिल्यापेक्षा थोडा जास्त असला तरी कमीच आहे. तिसरा महिना भरपूर आहे आणि चौथा महिना तो सुद्धा चांगला आहे, अवकाळीसुद्धा भरपूर आहे. त्यामुळे काय आहे की मोगम याचा अर्थ अनिश्चित. अनिश्चित म्हटल्यानंतर ज्या महिन्यात पहिल्या महिन्यात जर पाऊस पडलाच नाही, त्याची पेरणी जर उशिरा झाली तर त्याला पिकाचं प्रमाण जे आहे घटते. आणि तसंच तिसऱ्या चौथ्या महिन्यात जो पाऊस जास्त दाखवला त्यामुळे नासाडी होऊ शकते, म्हणून ते सर्वसाधारण पिकात गृहीत धरल्या जातात.
भेंडवळची मांडणी राजा कायम असणार नसणार प्रत्येक वर्षी असं बोलले जातं, मात्र यावर्षी तुम्ही आचारसंहितेमुळे तसा कुठेही उल्लेख केलेला नाही, पानविळा कायम आहे असं सांगितलं गेलेलं आहे. काय वाटतं याबाबत, काय म्हणणं आहे?
याबद्दल काय आहे की आमचं म्हणणं एक आहे की पानविळा हे गणपतीचं प्रतीक आहे, कारण हिंदू संस्कृतीमध्ये पानविळा हा गणपतीचं प्रतीक आहे, त्यामुळे तो गणपती कायम आहे.
काय वाटतं बाकी यावर्षीचं कुठलं पीक चांगलं राहील आणि काय सांगाल शेवटी आव्हान काय कराल?
सर्वात साधारण पीक जे चांगलं आहे ते तिळाचं पीक चांगलं दाखवते, परंतु तिळाचं पीक कसं आहे सर्वच जमिनीत येऊ शकते असं नाही आहे, कारण काळी भोर जी जमीन आहे त्या जमिनीत त्याची पेरणीच सक्सेस होत नाही पहिले, पण जे खडकाळ भाग आहे त्या भागात पेरणी सक्सेस हो लवकर होते आणि त्या भागात चांगलं पीक येऊ शकते. बाजरीचं सुद्धा तसंच आहे, बाजरीचं सुद्धा चांगलं पीक आहे. सर्व भा आपल्या देशात येणारा म्हणजे गव्हाचं वाण आहे, तर गव्हाचं पीक चांगलं आहे, सुरक्षित आहे. तसंच गव्हाचं जे पीक आहे गेल्या वर्षाच्या याच्यात गव्हाचं पीक आता या वर्षात फार कमी झालं, त्यामुळे त्याच्यात तेजी येणार आहे. तर पुढच्या वर्षाचं पीक निघाल्यानंतर त्याच्यात तेजी येईल हे पुढच्या घटमांडणीत सांगलं जाईल. आज जे आहे तर हे पीक कमी आल्यामुळे आता सध्या जे आहे हे गव्हात चांगली तेजी येईल.
तर भेंडवळची जी घटमांडणी आहे त्या घटमांडणीचा इतिहास निश्चितच मोठा आहे आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं असतं. तुलनेनं विदर्भातील आणि पश्चिम विदर्भातील शेतकरी मोठा विश्वास या घटमांडणीवर ठेवत असतात. त्यामुळे यावर्षीची घटमांडणी मांडलेले विषय किंवा मोघम असेल, अनिश्चित पिकं असतील, महत्त्वाची पिकं असतील, हा सर्व विचार आता शेतकऱ्यांनी निश्चित करायला हवा. आर आर सी न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपण लाईव्ह भेंडवळची घटमांडणी व भाकीत आपण पाहत आहोत. आज आर आर सी सिटी न्यूजसाठी माझे सहकारी सुरेश राठोडसह कॅमेरामन पवन इंगळे आणि मी Vishal Bore, R R C news Akola, Bhendwal.
भेंडवळच्या मांडणीचे भाकीत ऐकण्यासाठी आज पहाटेपासूनच दूरवरून आलेल्या नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. भेंडवळच्या भविष्यवाणीवर मोठा विश्वास असल्याचे मत यावेळी येथे उपस्थित शेतकऱ्यांनी व्यक्त केले.
इथं भाकीत ठरवलेलं आहे, अनेक पिकं मोघम सुद्धा सांगितलेलं आहे. काय वाटतं, आपण किती वर्षापासून इथे येतात आणि कशा प्रकारे या माध्यमातून तुम्हाला फायदा होतो आणि काय नेमकं भाकीत ठरलं?
आम्ही बरेच वर्षापासून इथं येत जरी नसलो तरी आम्ही पेपरमध्ये आवर्जून पाहतो, दरवर्षी पाहतो. बिलकुल याच्या कार्यक्रमाच्या दुसऱ्या दिवशी पेपरला येते, त्याच्यामुळे पेपर निर एकदम बारीक वाचून पाहतो आम्ही की बा ह्याच्यामध्ये काय फायदा होते, कोणतं पीक चांगलं आहे, कोणत्या पिकावर आपण जास्त भर द्यायला पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला खूप याच्यापासून मार्गदर्शन मिळालेलं आहे.
काय विश्वास आहे म्हणजे
विश्वास म्हणजे असा विश्वास आहे की बा दरवर्षी खरं होत चाललेलं आहे यांचं यांचं भविष्यवाणी खरी ठरते, त्याच्यामुळे आम्हाला याच्यात
ही भविष्यवाणी खरी ठरते.
आता या भाकितानुसारच तुमचं पीक
खूप विश्वास आहे.
आम्हाला या भाकितानुसार आम्हाला कमीत कमी शंभर टक्के पिकाचा फायदा होतो आणि पाऊस अनिश्चित, कोणत्या महिन्यात जास्त कोणत्या महिन्यात कमी, यानुसार आम्ही पेरणी योग्य प्रमाणात करतो. पहिल्या महिन्यात पाऊस कमी सांगितलेला आहे, दुसऱ्या महिन्यात कमीच आहे आणि पाऊस कमी असल्यामुळे पराटीचं पराटीचं पीक हे हमखास येण्याची आहेच. दर्यापूर तालुक्यातल्या सासनमधले आहो.
अच्छा, दरवर्षी येत असता?
नाही, आमचं यावर्षी हे पहिलंच वर्ष आहे.
पेरणी, आमच्या शेतीचा व्यवसाय जे पाहिजे ते आम्ही टाईमवर करतो. कारण आता म्हणजे आम्ही असं नियोजन केलं आहे, कारण आमच्या इकडे शंभर टक्के हे कपाशीचंच पीक आहे, पाच टक्क्यात फक्त तूर आहे.
आता काय नियोजन केलेलं आहे मग शेतीत? अच्छा,
याच्या अगोदर पन्नास टक्के मूग होता, तेव्हा मूग काढून आम्ही चना घेत होतो.
हां, मुगाचं पीक यावर्षी
पण पण मुगाचं पीक आमच्या इथून चार वर्षापासून पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. कारण मूगच येत नाही तर हरभरा येणारच नाही, कारण एका पिकावर आलं मग त्याच्याच्यानं आम्ही म्हणजे शंभर टक्के ते नव्वद टक्के पराठीचंच पेरणी आहे. हो.
नाही, मी शेतकरी नाही आहे.
कुठले उद्योजक आहात?
मी उत्सुकतेपोटी आणि कुतूहलापोटी आले इथे आलेलो आहे. मी आतापर्यंत चार पाच वेळा इथे आलेलो आहे आणि इथल्या स्थानिक लोकांचा आणि आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांचा येथील भाकितावर विश्वास आहे. आणि यावर्षी जूनमध्ये पर्जन्यमान कमी सांगितलेलं आहे पहिल्या महिन्यामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये मध्यम सांगितलेलं आहे, तिसऱ्या महिन्यामध्ये सर्वात जास्त पाऊस सांगितलेला आहे, चौथ्या महिन्यामध्ये अवकाळी सांगितलेला आहे आणि संरक्षण व्यवस्था ही मजबूत सांगितलेली आहे आणि देशाला इतर शेजारी शत्रू राष्ट्रांपासून कुठलाही धोका सांगितलेला नाही.
नाही, मी सर दुसरं वर्ष आहे इथं आलेलो आणि यांचं जे भाकीत आहे लगभग म्हणजे नव्वद टक्के खरं ठरते. जसं पर्जन्यमान वगैरे जे सांगितलेलं आहे आणि जे पिकं वेगळे वेगळे जे पिकं धान्य जे दाखवलेले आहे आणि त्यांचं जे उत्पन्न दाखवलेलं आहे लगभग ते नव्वद टक्के खरं ठरते आणि त्याच्या त्यांच्या सांगण्यानुसारच शेतकरी सर्व या भागातले तरी पेरणी करतात दरवर्षी.
तुमचा विश्वास आहे आणि त्यामध्ये
हा माझा शंभर टक्के विश्वास आहे. मी बाजूलाच राहतो, इथं माझं गाव बाजूलाच आहे.
राजूर गणपती जालना जिल्ह्यातून आणि खूप ह्या हो, राजूर गणपती राजूर जालना जिल्ह्यातून.
राजूरवरून आलेले आहेत. अच्छा, जालना जिल्ह्यातून. अच्छा, याची महती ऐकून की काय दरवर्षी येत असता?
नाही, हे ऐकूनच नाही, हे बघून, हे प पाहून पाहूनच मी शेती करू लागलो, तर खूप चांगली शेती होऊ लागली.
हां, बर,
पुन्हा यांना सांगितलं होतं राजा कायम राहीन, तो खरंच ठरलं आणि खाली घुसखोरी होईल, हे पण खरं ठरलं.
हो हो. याही वर्षी राजा कायम राहण्याचं त्यांनी संकेत दिलेला आहे, म्हणजे असं होणार आहे होणार आहे
त्यांना संकेत दिला, असं होणार आहे.
आता मी आतापर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून सतत भेंडवळच्या या घटमांडणीमध्ये येत असतो आणि यांचे अनुभव <clears throat> जवळजवळ नव्याण्णव टक्के खरे ठरत असतात, हे सुद्धा इथं सांगितलं गेलं पाहिजे. परंतु त्यांनी जे काही आज राजाच्या बाबतीत सांगितलेलं आहे, त्या राजाच्या बाबतीत जर सांगायचं जर झालं तर त्यांनी सांगितलं की बा थोडं सुपारी आणि पैसा हा थोडा एक किंचित असा घसरलेला आहे, अशा प्रकारचा त्यांनी शब्दप्रयोग केलेला आहे. परंतु मला तरी असं वाटतं की बा कुठंतरी या देशाचा राजा कायम ठेवण्याकरता त्यांना कोणाचा तरी सहारा घ्यावा लागेल, अशा प्रकारचं माझं स्वतःचं एक राजकीय भाकीत म्हणून मी सांगू इच्छितो.
होणार आहे.
हो, थोडीफार आम्ही यानुसार आम्ही कसं याचं लक्षात घेऊनच पिकाची पेरणी, त्याचं ते जे काही आराखडा तो सर्व यानुसारच तयार करत असतो.
तुम्ही काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही इथे येत आहात आणि काय विश्वास आहे नेमका?
मी कमी सर, मी पंधरा वर्ष झाले लगातार इथं भेंडवळची बांधणं बघायला येऊन राहिलो.
हा,
मी जलमचा राहणारा आहो.
बरं. किती बाकी यशस्वी ठरतात आणि आतापर्यंत कसं नियोजन झालेलं आहे त्याचं?
तरी नव्वद टक्के सर इथं बाकीत खरे ठरते. म्हणजे इथं भरपूर भागातले लोक येतात, म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातले सतत लोक येतात.
हां, मग काय आता यावर्षी पिकाचं नियोजन कुठलं आहे? तुम्ही कुठली पिकं पेरणार आहे? तुमच्याकडे कोणती पिकं झाली?
आता आम्ही सोयाबीन, तूर, कपाशी असे पिकं घेतो सर. सोयाबीन, तूर, कपाशी.
भेंडवळच्या घटमांडणीचे आर आर सी सिटी चॅनलतर्फे थेट प्रक्षेपण करण्यात आले. भेंडवळ घटमांडणीचे भाकीत पाहता यावेळी या उद्देशाने अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आर आर सी सिटी चॅनलवर थेट प्रक्षेपण करण्यात आले. सकाळी सहा वाजेपासूनच आर आर सी सिटी चॅनलच्या टीमने संपूर्ण माहितीसह थेट प्रक्षेपण केले. शेतकरी वर्गातूनही आर आर सी लाईव्हचे कौतुक करण्यात आले. आर आर सी लाईव्ह टीमचे नेतृत्व R R C unit head Rajesh Nikhade, सहसंपादक विशाल मोरे, विशेष प्रतिनिधी सुरेश राठोड, कॅमेरामॅन पवन इंगळे, संग्रामपूर तालुका प्रतिनिधी सागर कापसे आदींची उपस्थिती होती.